शस्त्र परवाना मिळवण्यासाठी सामान्य नागरिकांना 7 महिन्यांपासून 2 वर्षांपर्यंतही प्रतीक्षा करावी लागत असताना हगवणे बंधूंना पोलीस प्रशासनाकडून अर्ज केल्यानंतर अवघ्या सव्वा महिन्यातच पिस्तूल परवाना मिळाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे पिस्तूल परवाना देताना तत्कालीन पोलीस प्रशासनाने हगवणे बंधूंसाठी रेड कार्पेट टाकले होते का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यांचा अर्ज कमी कालावधीत निकाली काढण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्याने पाठपुरावा केला, असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे. शशांक आणि सुनील हगवणे यांनी पिस्तूल परवान्यासाठी निवासाचा पत्ता सादर करताना पोलिसांची दिशाभूल केली. त्या दोघांनी अर्ज करताना खोटा पत्ता दिल्याचं उघडकीस झालं आहे. त्यामुळे दोघांवर वारजे माळवाडी आणि कोथरूड पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्या दोघांच्या पिस्तूल परवान्याच्या अर्जाच्या अनुषंगाने तपास करताना धक्कादायक बाबींचे खुलासे झाले आहेत. शशांक हगवणे याने 12 ऑक्टोबर 2022 रोजी वारजेत एका ठिकाणी 1 BHK सदनिका केवळ 3500 रुपये मासिक भाडे आणि 10,000 रुपये अनामत रक्कम यानुसार भाड्याने घेतली. त्याचा अधिकृत करार करण्यात आला. या करारानंतर दुसऱ्याच दिवशी अर्थात 13 ऑक्टोबरला त्याने पोलीस आयुक्तालयात शस्त्र परवान्यासाठी अर्ज दाखल केला. त्यानंतर अवघ्या 5 दिवसात अर्ज वारजे पोलीस ठाण्यात पडताळणीसाठी आला. एक महिन्याच्या आत 15 नोव्हेंबरला कागदपत्रांची तपासणी पूर्ण करून अर्जाला पुणे पोलीस आयुक्तालयात सहीसाठी पाठवण्यात आलं. त्यानंतर 22 नोव्हेंबर 2022 रोजी शशांकला शस्त्र परवाना देण्यात आला. सुशील हगवणे याने 28 सप्टेंबर 2022 रोजी कोथरूडमध्ये वन रूम्स किचन सदनिका भाड्याने घेतल्याचं दाखवलं होतं. त्यासाठी त्याने 5,000 रुपये भाडं आणि 10,000 अनामत रक्कम दिल्याचा भाडे करार केला. 30 सप्टेंबरला त्याने कोथरूड पोलीस ठाण्यात शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला. त्याचा अर्ज 19 ऑक्टोबरला पोलीस आयुक्तालयात पाठवण्यात आला. 1 नोव्हेंबर 2022 रोजी त्याला पिस्तूल परवान्याची परवानगी मिळाली. शशांक आणि सुशील हगवणे या दोघांविरुद्ध बनावट पत्ता दाखवून शस्त्र परवाना मिळवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी 2 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शशांक आणि सुशील सध्या अटकेत आहेत. त्यांच्यावर मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप आहे.